हॅलो, नमस्कार मंडळी. तर मी प्रियंका मिरजमधून. तुम्हाला कालवा येतो ऐकू, तो आहे माझ्या माहेरचा. सासरी कमी असतो, त्यात जास्त आहे माहेरचा. आणि आज मला प्रतीक्षा अशी प्रिन्सेस ट्रीटमेंट देणार आहे. म्हणजे काय माहिती का, ती म्हणजे असं जरा स्किन केअर वगैरे करणार आहे.
नको, नको, हात नको.
कधी नव्हे ते तिचं माझ्यावर प्रेम होतो आले.
होतं ग, मला वाटलं संपतील.
कधी नव्हे ते तिचं माझ्यावर प्रेम होतो आले आणि तिनं एवढा एक्सपेन्सिव्ह असा काय मागवले माडी? अगं जरा हळू की, डोळं पडून काढतीस काय माझा आता?
थांब जरा.
आणि ही आमची ही पार्लरवाली दिसते का?
तर मम्मा काय करते बघ जरा.
ही पार्लरवाली, पार्लरवाली हाय म्हण. हां, तर पार्लरवाली असं माझा काहीतरी अवतार केलेला आहे. आणि आदू तिकडं आपला आईच्या मागं आहे आणि इथं माझं असं पार्लर ट्रीटमेंट चालू.
दिदे, येडी आहेस काय जरा तू?
सॉरी. तर बघूया काय काय लावत्या. सांगत जा तू काय काय लावतेस ते, पण माझ्या फॉलोअर्सला सुद्धा कळू दे काय लावत्यास काय नाही.
हे क्लिन्झर आहे, ह्यात जरा ठेवू का मी? डोळ्याला लागलं. तुला अप्पर लिप्स नाहीत काय ग दीदी? <laughs> किती बारके आहेत.
आता जायचंय कुसुमवालीकडे, असेल काय ती?
तसं नाही मी म्हणत, गॅप कमी आहे तुझा अप्पर लिप्स.
हे डोळ्याला लावून कसं भडबडायला लागले ते.
अगं ते चुकून तुझ्या डोळ्याला लागलं, तू झोपली असणार.
स्किनला पण भडबडाले.
भडबडतायच की मग. फेशियल तू भडबडत नाही काय पार्लरमध्ये गेल्यावर? तसंच.
असं राऊंड राऊंड कर की पार्लरवाल्या करतात तसं.
असं?
दिसते का बघ व्यवस्थित, त्यातनं तर दिसायचं नाही.
<laughs> आदू बघतोय बघ कसा. उघड डोळे, चालतंय की. थांब, उघड.
हम्म, हम्म, हम्म.
निघतंय वे. मग कधीपासून तशीच ठेवलीस? सोड आता 2 मिनिटासाठी, होठ तो दाबून धरलाय.
हे फर्स्ट. हे हाय काय आहे हे?
हे जरा जपून ठेवतेस का? पडायचं कुठं तर.
फेशियल पॉलिशर.
कुठे काढते टाकते.
कुठे जपून ठेवू?
चल हात धुयाचं तिकडं.
ठेव बाई माझ्या हातात.
दीदी, मी तुला बेल्ट दिलेला, सगळी केस त्यात घ्यायला.
What is this? कोणतं प्रोडक्ट आहे हे सांगू शकतेस माझ्या फॉलोअर्सना?
फेशियल पॉलिशर हे बघ.
धुवात त्यात धु धुवात धु. बंद कर नको चावी, तोंड बिंड धुया. हात धु की. थांब, चड्डी काढ, चड्डी काढ.
तुझ्या आपण स्किनचं हे केलं असतं का दीदी?
काढ चड्डी.
काय
वॅक्स.
चड्डी काढ की.
आहे तुझ्याकडे सामान?
होय, पण आधी करायला पाहिजे होतं ह्याच्या.
या गं. काढ.
फोरहेड किती कमी आहे ग बाई तुझं.
असू दे आता, कमी आहे त्याला काय करावं आता, वाढवावं काय?
उलट असं करायला येत नाही.
माझ्या पार्लरवाला कसं करतात, असं असतं ते.
त्यांना काय बाई, त्यांना ट्रेनिंग मिळालेली असते आणि ते करत्यात.
असं नाही करायचं, असं खाल्ला वर वाढायचं, असं असं वर वाढायचं इथं पूर्ण.
कुसुमवाली अशी करते. पप्पा ओरडतील, पाणी पडायला लागले ह्याच्यावर.
खाली काय तर ठेवते भांड्याच्या.
पडायचं बाई पाणी.
आदू, आदू हाय म्हण, हाय हाय फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस.
बाहेर नको जाऊ, पाय कर.
हे काय खाल्लंस रे?
बघू काय खाली.
तर इथे प्रतीक्षाने छान असं क्लिनिंग करून घेतलंय, त्याच्यानंतर
हा कर, हा कर. थुक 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 काय
आ कर.
स्क्रबिंग करून घेतलेलं आहे.
बघू. थुक आ कर.
घेते तोंडात काय घातलं बघ.
ई, थुक ई.
ए आदू, आदू कसं करायचं?
हाय वाटतं तोंडात का बघू काय खाल्लं बघू.
आ कर आधी, आ कर.
बोट घाल मम्मी तोंडात आणि बघ.
चावल बाई.
नाही चालत.
बरं धर. हे आता massage cream.
What is this?
अव्वा.
Massage cream.
Which brand?
हो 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 हो.
Which brand? कुठला? ग्लॅम वेदा.
ओके. हे असं आमची प्रतीक्षाशी एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट मागवत असते.
तू कर, तू कर, तू कर.
मला काय जास्त इंटरेस्ट नाही आहे. मी आपलं सिम्पल ना, हां, मी कसं सिम्पल प्रोडक्ट वापरते, जसं की स्क्रब म्हणा, पिलोप म्हणा, असे माझे सिम्पल प्रोडक्ट.
फुकटवर येतो मी.
हो, ही कशी जरा ब्रँडेड आहे.
टेडी घे की हो, टेडीला इथं बसूया बघ.
सगळं ब्रँडेड वस्तू वापरायचं हे आमच्या प्रतीक्षाला कळतं.
हा बसव त्याला.
त्यामुळे आपण कसं यायचं एक दिवस आणि सगळं करून जायचं.
बसले घे घे त्याला.
फुकट में चौकाट.
घे. हं? बांगडी घालू घालायला.
ए नको घालूस.
अय्या घातली.
प्रतीक्षा, तू काहीतरी सांगू शकतेस ना, काय
मम्माला दाखव.
काय
लावतीयस, कसं
मम्मा मम्माला दाखव.
सांगितलं की Massage cream.
लावतेस?
Mamma म्हण मम्मा.
हा, पण तरी पण ना तू बोलू शकतेस, तुला असं
नाही बाई,
बोल मम्मा.
अलाउड आहे बोलायला.
मम्माला बोल.
काय बोलू मी?
औ
बांगडी घातली.
ए नको मम्मी घालूस, मम्मी बांगडी त्याला घाल नकोस.
छान. अगं टेडीला घातल्या.
टेडीला घातले बघू. दाखवा दाखव, ह्या टेडीला बांगडी घातलेली.
काढली.
घाण झाली, घाण झाली, घाण झाली वे, घाण झाली, घाण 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 काढली.
ते पार्लर मध्ये पण असं सिक्स स्टेप्स सिक्स स्टेप्सच करतात ना ग?
आदू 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 बाबी म्हण, बाबी बाबी म्हण.
तू केलंयस ना?
लग्नात केलं, त्याच्यावर कुठं केलं?
बाबी मम्माला विचार बाबी कुठे आहे?
मावशी करायची ना आपल्यासारखी.
मम्मीला म्हण बाबी.
ओ
बाबी कुठे आहे?
बाबी गावी,
<laughs>
बाबी दिदीला म्हण बाबी दिदी.
गावाला बोर आहे म्हणा, बोर म्हण. तुमची कुठे आहे माई दीदी कुठे आहे? हा
खुली म्हणते तिला, खुली.
वाई खुली आहे, खुली आहे.
कोण शिकवलं कोणा तिला? खुलीच म्हणाल. सकाळी पप्पी आल्या काय, सकाळ सकाळी फ्रेश वगैरे होऊन टकाटक खुल्ली आली, खुल्ली आली म्हणतो तिला, खुल्ली आली.
हा खुली आहे, खुली आहे. माईची मम्मी मारल की आत्तू तुला. होय मारल की आत्तू. ही नक्क कशी वरबाडले ते.
आत्तू नाही मारत. आत्तूचं प्रेम आहे ना आदूवर, आहे की नाही?
खुली खुली म्हणते बाबी खुली.
आत्तू छान आहे की नाही? होय आदू.
पोत तू नाही ती मम्माला बांगडी.
हायड्रेटिंग जेल.
आता आम्हाला काय लावणार आहे, ही आमच्या स्किनला हायड्रेट करणार आहे. It's a hydrating gel. हा आदू, काय आहे आदू हे?
जेल म्हणा तू, जेल.
No response.
भाऊ, माझं भाऊ.
कसं आहे माहिती आहे काय, आमच्या प्रतीक्षालाच मी तावडीत सापडले, त्यामुळे अशी सगळा राग असं माझा असं मसाज करून खाई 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 असे करायला लागले ते माझा.
भाऊ.
बस, चांगलं तर करायला लागेल.
लागल.
कुणाला फेशियल करायचं असेल फ्रीमध्ये तर तुम्ही नक्कीच प्रतीक्षाला कॉन्टॅक्ट करू शकता.
ए, तोंडात जाईल रे.
खूप छान प्रकारे ती फेशियल करते. स्क्रबिंग तर एकदम बेस्टच, त्याचा काही विषयच नाही. स्किन तुमची सोलपाटूनच निघली पाहिजे पूर्ण.
ऐ ग, मला स्वतःच करायला येते, दुसऱ्यांचं करायला येत नाही.
त्यामुळे तुम्ही येताना प्लीज काळजी करून येण्याचं तर घरात सांगून या.
माझ्याकडून कोण करून घेईल फेशियल?
पडशील रे तू. हा. राजाला ताट देतो.
मार
पडेल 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 पडेल.
असं मार खातोयस तू. थांब जरा, तू थांब. ते बुबू ना, त्याच्याकडे देतो तुला, थांब.
अडकला वाटतं, अडकला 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 मम्मी, अडकला तू.
धर. हा.
कॉटन हे नाही का तुझ्याकडे स्पंज?
उठ जरा, उठ.
काळी.
मास्क मास्क.
तो ब्रश नाही का ब्रश आपल्याकडे असतो मेकअपचा,
हाय पण बाई.
त्याला छान स्मूथ अप्लाय होतंय बघ.
त्यात हाय ब्रश.
कर आदू भाऊ.
भाऊ कर, भाऊ कर, बाबा भाऊ कर, भाऊ भाऊ कर.
पप्पा इथे, पप्पा इथे, पप्पा इथे. आलं, गरम झाले रे. हा, गरम झालं अंग.
इकडे इकडे इकडे.
कुठे बाय? आईचं मेकअप चाललंय वाटतं.
येस.
हा कर, काय भाऊ असं कर, कसं कसं?
तिथे बघ, ही केस आहेत नाही काढायला पाहिजे होते का?
चला चला.
कसं करते रे?
पाय दुखते.
ओके, तर डन झालेला आहे.
बघूया याच्यानंतर आपला रिझल्ट कसा जातो.
बाजू हंबा बा हंबा. तर आम्ही चाललो आहोत आदूला घेऊन गार्डन मध्ये आणि आदूची जी इव्हिनिंग आहे ती आम्ही गार्डन मध्ये घालणार आहोत. अगं त्याला हगीच घ्यायचं राहिलं की. चलो, अरे त्याला उचलून घे ग, त्याने हे घातला नाहीये.
तुझ्या घोडे का तुझ्या.
त्याला घसरगुंडीवर बसव. आदू.
त्या त्या घसरगुंडीवर बस. हाईट कमी आहे ना त्याची. अलाउड नाही का चप्पल? तर चप्पल याच्यामध्ये अलाउड नाही आहे आतमध्ये. तर ही एक बेस्ट सिस्टीम आहे. सोड त्याचं, तो फिरतोय. वरनं सोड त्याला. आदू, हाय. गडबड बघ की त्याची चढायला. थांब थांब, दादा चढू दे तो. तर आम्ही गार्डनमध्ये आता थोडंसं बाहेर आलो आहोत. थोडंसं आपल्याला काहीतरी भूक लागली, त्यामुळे आम्ही स्नॅक खायला आलो आहोत. तर असा माझा ग्लो आलेला आहे. ते मी जे केलं होतं ना फेशियल किट, तर त्याची लिंक मी मेन्शन करेन कोणता ब्रँडचा आहे ते. आमच्या मम्मीनं लेकीसाठी असं गरम गरम चिकन केलं. हे चिकन आहे, भाकरी तुम्हाला दाखवते मी. असा हा बेत केला, चिकन सुक्कं, चिकन रस्सा आणि भाकरी. ऑलमोस्ट मी फिनिश करत आले. मग माझ्या लक्षात आलं की अरे, मी व्लॉगला पण टाकायचं राहिलं. सो त्यामुळे मी आता पुन्हा शूट करते.
हे बसा बसा इथं.
तर अशा प्रकारे हा चिकन आहे.
बसा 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 बसा. हे बस बघ, मूवी लागलाय बघ.
फेशियल केली मगाशी, त्याचा तुम्ही ग्लो बघू शकता. स्किन एकदम अशी शायनी शायनी झालेली आहे आणि खूप छान असा ग्लो आला आहे. सगळी डेड स्किन निघून गेलेली आहे. मी त्याची लिंक मेन्शन करेन, तो ब्रँडसुद्धा मी त्याच्यामध्ये मेन्शन करेन. तर अशा प्रकारे माझी स्किन तुम्ही बघू शकता.